आगामी निवडणुका म्हटल्या तर आपल्या डोळ्यासमोर येतो नेता, प्रतिनिधी, प्रचार, वादे अशा विविध गोष्टी येतात. परंतु त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकशाही. लोकांचं राज्य, लोकांची मतं असं म्हटले जाणारे या लोकशाहीत खरं तर लोकांची मतं काय आहेत हे समजून घेण्यासाठी आज खरं तर आपण इथे आलो आहेत. बाळासाहेब थोरातांविषयी मत?
चांगलं मत आहे.
चांगलं म्हणजे काय काम केलं असं वाटतं?
चांगले कामं केले त्यांनी, तसे रस्त्याचे केले, पाण्याच्या टाक्यांचे केले, शा सहकाराविषयी चांगलं आहे.
सहकारविषयी?
आता साख ऊसाला चांगला भाव देतो. बाकीच्या तालुक्यांपेक्षा आमचा तालुका चांगला आहे. नाही, आता आम्ही मागं संधी बाळासाहेब थोराताला दिली होती, त्यांनी कामं केलेले आहे. आता दिली खताळ पाटलाला, पण अजून काय आता त्यांचं अजून काही कामं नाही.
अ, विकास तसं बघायला गेलं तर अ, काँग्रेसच्या काळातही भरपूर झाला. कारण ते हां अ, भाव तर इकडं आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये ते अगदी एक नंबर भाव आहे.
काँग्रेसच्या काळात झाला म्हणजे उदाहरणार्थ?
दुधाला असू द्या किंवा साखर कारखान्यांना असू द्या. आम
कुठेतरी वाटतं का की बाळासाहेब थोरातांचा खूप हा- हातभार आहे?
हो, खूपच खूपच हातभार आहे. आमचं संगमनेर तालुका तुम्ही बघा, नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका तसं पाहिलं तर अग्रगण्य आहे. इथले तुम्ही इथल्या सुविधा, इथले लोक, अगदी सुसंस्कृत राजकारण या ठिकाणचं आहे.
आणखी
अ, बाळासाहेब थोरातांबद्दल काय बोलणार, त्यांच्यासारखा अ, म्हणजे कुठल्याही प्रकारचा कलंक नसलेला नेता आहे आणि अगदी संयमी नेतृत्व आहे त्यांचं. या पठार भागामध्ये लोकांना या गोष्टीची पूर्णपणे जाणीव आहे. तुम्ही चौदा तालुक्यांचा जर अभ्यास जर केला नगर जिल्ह्यात तर संगमनेरच्या तुलनेत कुठलाच तालुका बसत नाही. आणि बाळासाहेब थोरातांच्या सहकारच्या क्षेत्रातून सुद्धा त्यांनी खूप प्रकारे शेतकऱ्यांना मदत असू द्या किंवा लोकांच्या अडीअडचणी असू द्या, त्यांनी त्या गो- माध्यमातून सुद्धा भरपूर कामं या ठिकाणी केलेली आहेत.
ते
त्याच्यात नवीन जनरेशन जे आलेलं आहे, नवीन जनरेशन आणि बाळासाहेब थोरात याच्यामध्ये जो गॅप पडला आहे तो गॅप कुठंतरी भरून निघायला पाहिजे होता, मला असं वाटतं. मग तो गॅप जर भरला गेला असता तर कदाचित अ, नवीन जनरेशनला सुद्धा बाळासाहेब थोरातांनी केलेली कामं, कार्य या गोष्टींचा थोडासा माहिती किंवा अनुभव जर असता तर कदाचित हे झालंही नसतं असं मला वाटतं. अ, हा थोडंसं ज नवीन जनरेशननुसार त्यांनी थोडंफार बदलायला पाहिजे, नवीन जनरेशनला थोडंसं सोबत घ्यायला पाहिजे. अ, आणि त्यांचा दृष्टिकोन, दूरदृष्टिकोन चांगला आहे, ते नक्कीच यावर अ, काम करतील असं मला वाटतं.
विकासाबद्दल मत काय तुमचं?
आमचे बाळासाहेब थोरात विकास मंत्री.
बाळासाहेब थोरातांविषयी काय मत मग?
त्यांचं मत म्हणजे ते गरिबांकरता क- सगळे केलेली त्यांनी शेतकरी संघ किती चांगले आहेत, सोसायटी चांगली, ग्रामपंचायत चांगली, संघ कारखाना चांगला आहे.
हां.
हे अमोल अमोल कोल्हे नाही मा पाहुणा आहे तो, पण चुकीचा माणूस आहे तो.
हम्म. हम्म.
बाळासाहेब थोरात म्हणजे चाळीस वर्ष सत्ता होती. <laughs> मी
हम्म. राजकारणातला इतिहास कसा होता?
बाळासाहेब थोरात राजकारणाविषयी काही नव्हता, पण बाळासाहेब थोरात राजकारणाविषयी एवढा भारी होता. आज तू आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये लिहिले असलं की हे आता काय केलं लोकांनी,
मतदारांच्या मनात बाळासाहेब थोरात अजूनही ते जनतेचे नेते आहेत का?
ते जनते जनते होणार नाही. आमच्या तालुक्यामध्ये ना बाळासाहेब थोरात काय झालं, कधी चाळीस वर्ष पडणार पडून द्या, पण ते माणसाने आता काय केलं, खड्डे अजून पडले. तो तो लंके ह्यो नाही का अ- अमोल खताळ, तो आम माझ्या म- माव मावस म्हणजे माझ्या मावशीचा पुतण्या आहे तो.
म्हणजे तो तुमच्या नात्यातला?
नाही झालं, पण त्याला आम्ही नाही म्हणते लोक.
मग त्या
हे टुकार देऊ द्या, ते निवडून होते ते.
तुम्हाला तुम्ही कोणाला मत देणार?
आम्ही बाळासाहेब दिली.
बाळासाहेबांना देणार. एक मतदार म्हणून सगळ्यांच्याच मनात बाळासाहेब थोरात आहेत असं वाटतं का?
हं. न- मग आता कोणत्या मनात आहे, पण आपले आहेत. आ- आमचे म्हणजे हिंमत आमचे ते आहेत.
आपले आहेत. विकासाच्या दृष्टिकोनातून
विकासा विकासाची दुसरी त्यांची
एक तालुक्याच्या माध्यमातून ते त्यांचा हातभार लय आहे असं वाटतं का?
वि- वि- हातभार म्हणजे त्यांच्या त्यांच्यासारखा नेताच नाही आमच्या तालुक्यामध्ये.